मित्रांनो, जय शिवराय. आपण आहोत सध्या जयंत हिंदकेसरी मैदानात कासेगावला आणि आपल्या समोर जे आहेत हे हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत. अ, बऱ्याचशा मैदानामध्ये त्यांनी बैलांच्या अंगावर गुलाल कसा पडेल हे त्यांनी बघितलं आणि संपूर्ण नियोजन करून त्यांनी अ, हे भूषण, हे नाम, हे नाव कमवलं. अ, दादा, मला एकदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव अच्युत ड्रायव्हर रेठरे धरण.
बरं, अ, गाव सांगा ना मला तुमचं.
रेठरे धरण.
रेठरे धरण. मला हे सांगा ना, कधीपासून तुम्ही ह्या अ, याच्यामध्ये क्षेत्रात आहे?
आता दहा वर्ष झालंय की या क्षेत्रात.
दहा वर्ष झाले.
हम्म.
अ, विशेष अशा गाड्या सांगा की ज्यांच्यावरती तुम्ही ड्रायव्हरकी केलेली.
आता हे मोठे नामाकी जेवढे मोठे पहिले पडते तेवढे सगळे हाणते.
बर, अ, साधारण किती हिंदकेसरी झाले असतील?
आता हे मोठे मोठे मैदान माळशिरस, पुसेगाव हे सगळ्या मैदानात मी हिंदी केसरी किताब घेतलेला.
अच्युत ड्रायव्हर म्हणजे हे अ, पश्चिम महाराष्ट्रातलं एक ड्रायव्हर म्हणून मोठं नाव आहे. तर अ, मला हे सांगा की का छंद लागला या गोष्टीचा तुम्हाला?
हा, पहिल्यांदा वडिलांनी नाद असल्यामुळे, घरातच नाद असल्यामुळं छंद लागला.
म्हणजे वडील पण अ, अ, dhurkari होते.
हम्म हम्म घरात बैल असल्यामुळं नाद लागत गेलाय.
तुमच्या स्वतःकडे बैल आहे?
हा, आहेत, वासर आहेत माझ्याकडे.
बर, अ, मैदानात आहे का ते?
हा, मैदानात नाही लय काढत, खरेदी विक्री चालू असते आता.
खरेदी विक्री चालली.
हम्म.
बर, अ, कसं असतं थोडंसं ड्रायव्हरकीचं तुमच्याकडे? आमच्याकडे वेगळा प्रकार आहे, तुमच्याकडे कसं असतं?
हा, आमच्याकडे काय सातारा चकडी असते.
हम्म, हम्म.
हा, सातारा चकडीवरती. तुमच्याकडे नाशिक टांगा असते.
हो. अ, बाकी आमच्या अ, म्हणजे मराठवाड्याचे जवळपास मोठ्या प्रमाणात बैल इकडे दाखल होतात आता, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो हो. हा, तुमच्याकडचे लखन हाणलाय, देवा हाणलाय, अर्जुन हाणलाय.
हम्म, हम्म. बर,
तुमच्याकडचे नामाचे जेवढे मोठे बैल आहे तेवढे मी हाणले तिकडे.
काय फरक जाणवला हो
स्पीड आहे तुमच्याकडच्या बैलाची पण.
इकडच्या बैलांना?
हा, स्पीड आहे.
बर, कारण काय?
कारण काय तुमचा व्यायाम, खुराक, त्यामुळं बैल स्पीड पण लावते तुमच्याकडची.
हम्म, हम्म. तुम्ही आले कधी मराठवाड्यात तिकडं मैदानावर?
नाही कधी आलेलं तिकडे.
मग शंकरपटात एखादी गाडी हाणून बघा.
चालतंय, आल्यानंतर हाणायची.
नक्कीच. अं, तुमचं एखादं मैदान सांगा ना की ज्या मैदानात तुम्हाला खरंच ती अं, तिथली धावपट्टी असेल किंवा त्या बैलाचं नियोजन असेल, त्या त्या गोष्टी आवडल्या कुठेतरी.
हा, पुसेगाव मध्ये एक हजार गाडीमध्ये हिंद केसरीचा मान घेतला राजानं हरण्यानं.
कधीची गोष्ट आहे?
ते आता मागच्या वर्षीचे.
अं, बरं, त्याच्यात तुम्हीच होते गाडीवर.
हम्म.
काय काय वैशिष्ट्य होतं त्या अं, मैदानात?
तिन्ही फेरा गाडी सुपर फास्ट गाडी पाहिलेली, तिन्ही फेरा गाडी फास्ट पाहिलेली.
अच्छा. या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किती जवळपास किती गाड्या पळवल्या असतील तुम्ही?
आता तसं सांगू शकत नाही, प्रत्येक मैदानात एक दोन गाडी असतेच माझी, त्यामुळे आता ला- लगातार चालूच आहे रनिंग मध्ये.
अच्छा. बरं, याच्यावर कसं मानधन मिळतं हो तुम्हाला?
आठ टक्केवर असते, दहा टक्के असते, काही माणसं पंधरा टक्के देते ती.
टक्केवारी.
कसं कसं आहे ते अं, हे होते म्हणजे
अं, सगळ्यात वेगाने पळालेला एखादा बैल सांगा ना मला, आठवतो का तुम्हाला की एखाद्या मैदानात हा बैल, म्हणजे आपण जरी असलो समजा आपण रनिंगमध्ये अं, बक्षीस मिळवतो तर आपण स्वतःला म्हणतो की नाही बाबा मी अं, सातारपेक्षा नाशिकच्या मैदानात मी चांगल्यारीत्या पळालो. असं काय वाटतं तुम्हाला की बाबा मी अं, गाडीवर बसल्यानंतर ती गाडी आणि तो बैल खूप चांगल्यारीत्या खूप स्पीडने पळाला?
आता माळशिरस मध्ये मैदान झालं ना पुरंदवड्यामध्ये, तेव्हा लखन अं, लखन आणि पाखऱ्याची गाडी फुल स्पीड मध्ये गाडी पाहिली, एक नंबर गाडीने केला.
हा हा. बरोबर. लखनची स्पीड चांगली आहे मग.
चांगले स्पीड चांगल्या बैलाची, जाग्यापासून शेवटपर्यंत बैलाला स्पीड आहे, त्यामुळे बैल आता मोठ्या मोठ्या मैदानात एक नंबर बैलानं केलाय.
हम्म, हम्म. बरं. चालेल, धन्यवाद दादा. जय शिवराय.
धन्यवाद.